महाराष्ट्र कामगार सेना प्रणित महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड. महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या जिल्हा उपाध्यक्षपदी इम्तियाज नजीर शेख यांची निवड करण्यात आली असून इचलकरंजी विधानसभा तालुका अध्यक्षपदी मेहबूब हुसेन गवंडी यांची निवड करण्यात आली. तसेच इचलकरंजी शहराध्यक्षपदी वाहिद नजीमुद्दीन कातनकर यांची निवड करण्यात आली. तसेच कुरुंदवाड शहराध्यक्षपदी जहीर सलीम मोमीन यांची निवड करण्यात आली. तसेच कुरुंदवाडच्या महिला आघाडीच्या शहराध्यक्षपदी शिवानी अमोल चव्हाण यांची निवड करण्यात आली. तसे निवडीचे पत्र संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हाध्यक्ष केपन्ना हलगेकर, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष बेगम नदाफ, तसेच जिल्हा उपाध्यक्ष सलमा शेख, तालुका उपाध्यक्ष शाहीन खानापुरे, इचलकरंजी शहराध्यक्ष सुवर्णा शिंदे, शहापूर शहराध्यक्ष सुमित्रा टोणे, प्रियंका पाटील, सुशांत कोनकी कोनकेरी यांच्या हस्ते सदर निवडीचे पत्र देण्यात आले. पत्र देतेवेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम संबोधताना सांगितले की गेल्या अनेक वर्षापासून बांधकाम कामगारांच्या न्याय हक्कासाठी सतत प्रयत्न, बांधकाम कामगाराला अनेक योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार मानले. नूतन पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देऊन अभिनंदन केले. तसेच शुभेच्छा देतेवेळी कोल्हापूर जिल्ह्यातील बांधकाम कामगार नोंदीतील नसलेले अनेक बांधकाम कामगारांच्या संपर्कात राहून सदरच्या बांधकाम कामगाराला महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या झेंड्याखाली समाविष्ट करून घ्यावे व ज्या काही शासनाच्या योजना असतील त्या बांधकाम कामगाराला समजावून सांगून त्या पदरात पाडून देण्यासाठी सर्वच पदाधिकाऱ्यांनी जीवाचे रान करून कष्टकरी कामगार वर्गाला न्याय द्यावा. जर शासनाच्या योजनेचा लाभ मिळण्यास विलंब लागत असल्यास शासनाच्या विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल व कष्टकरी कामगार वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठीच महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीने बांधकाम कामगार वर्गाला कोर्टाच्या आदेशाप्रमाणे दहा हजार रुपये बोनस मिळालाच पाहिजे. यावेळी बांधकाम कामगारांनी कामगारांनी संस्थापक अध्यक्षांना संबोधताना एकच टाळ्यांची दाद दिली. पदाधिकाऱ्यांना निवडीचे पत्र देतेवेळी महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चांगभलं न्यूजसाठी हातकणंगले तालुका प्रतिनिधी संतोष कोठावळे.